नमस्कार मित्रांनो, मी GAUTAM WAVHAL माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचं आपलं कॅप्शन आहे बुद्धी भ्रष्ट झाली, त्याला क्वेश्चन मार्क दिलाय. आता नेहमीप्रमाणे तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालाच असेल की मी असं का म्हणतोय, कोण म्हणतंय बुद्धी भ्रष्ट झाली, कोणाची झाली, का झाली आणि त्याला काही संदर्भ आहे का? मित्रांनो, या सर्व प्रश्नाची उत्तर आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायची आणि मी त्याला क्वेश्चन मार्क दिला, मी तुम्हाला प्रश्न विचारलाय कारण एखाद्या माणसाने वापरलेलं वाक्य जसंच्या तसं आपण त्याला हो म्हणणं किंवा चूक म्हणणं न म्हणता खरंच ते योग्य आहे की अयोग्य आहे हे पाहणं आणि त्यावर आपलं मत सुद्धा मांडणं, आणि म्हणून मी त्याला क्वेश्चन मार्क दिलाय. तर मित्रांनो, चला बघूयात की हा जो काही व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये आपण संपूर्णतः या गोष्टीची माहिती घेऊया. तर मित्रांनो, झालंय असं की महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, तेही ओबीसी मधूनच, कारण मराठा हा ओबीसीच आहे आणि सगळे सोयऱ्यांचा जी आर सुद्धा निघाला पाहिजे. यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये मराठा आंदोलनाचे नेतृत्व केलं आणि त्यामुळं मराठा वर्सेस ओबीसी हा वाद या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाला आणि तो वाद एवढा विकोपाला जात आहे की महाराष्ट्रातील जी काही सामाजिक परिस्थिती आहे ती विभंगली जाते किंवा त्यामध्ये दरी निर्माण होते असं दिसतंय. आणि ते दिसत असताना ओबीसीच्या एका नेत्याने त्यावर चिंता व्यक्त केली. ते काय म्हणतायत ऐका.
राज्यामध्ये जे आहे काही जिल्ह्यांमध्ये फार स्फोटक अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. काही लोक जे आहेत हे मराठा समाजाचं हॉटेल आहे तर तिथे जात नाही. काही लोक हे ओबीसी समाजाचं, धनगर समाजाचं किंवा वंजारी समाजाचं, माळी समाज कुणाचाही त्याचं एखादं दुकान आहे तर तिथे मराठा समाज जात नाही. तर अशी सगळी परिस्थिती जी आहे राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. राज्याचे एक ज्येष्ठ नेते म्हणून तुमची जबाबदारी आहे आता की हे ही शांतता राज्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. त्यांना आठवण करून दिली, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला देत असताना असाच मराठवाडा पेटला होता.
ऐकलं? मग असं असताना महाराष्ट्रामध्ये असलेल्या राजकीय पक्ष जे आहे किंवा महाराष्ट्र जे सरकार आहे महायुतीचं, यांनी सर्व राजकीय पक्षांची मीटिंग बोलवली, त्या मीटिंगला कोणीही हजर राहिलेलं नाही. आणि मग महाराष्ट्रामधील जे काही राजकीय पक्ष आहेत ते आपली भूमिका किंवा आपल्या पक्षाची भूमिका मांडतच नाहीयेत असं दिसतंय. मग त्यामध्ये त्यांनी लेखी भूमिका तरी मांडावी, त्यावर तेही होत नाहीये. आणि मग वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर हे काय म्हणतायत तुम्ही ऐका.
या दोघांनीही या प्रश्नावरती आपली भूमिका मांडली नाही. प्रश्न हा आहे की जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण द्यावं, ही जी मागणी आहे आणि दुसरी मागणी जी आहे सरसकट <clears throat> सरसकट सगळे सोयऱ्यांना सुद्धा ती लागू व्हावी. वंचित बहुजन आघाडीशिवाय कुठल्याही राजकीय पक्षाने भूमिका घेतलेली नाही.
ऐकलं की बाळासाहेब सांगतायत की वंचित बहुजन आघाडीशिवाय कोणताही पक्ष आपली राजकीय भूमिका मांडत नाही. आणि कारण काय, तर मराठा वर्सेस ओबीसी हा वाद जो निर्माण झालाय त्याच्यामध्ये आपल्याला राजकीय जर अस्तित्व टिकवायचं असेल किंवा आपल्या पक्षाला राजकीय भूमिका घ्यायची असेल आणि मतदान जर घ्यायचं असेल तर कोणाच्याही विरुद्ध बोलणं ही मंडळी टाळतायत. याचा अर्थ दोन्ही समाजामध्ये ओबीसी वर्सेस मराठा यांच्यामध्ये काहीही झालं तरी चालेल, परंतु आपल्या पक्षाचं राजकीय अस्तित्व टिकलं पाहिजे हा उद्देश ठेवून ही मंडळी गपचीप बसतायत असंच दिसतंय. आणि मग मित्रांनो, बाळासाहेब आंबेडकरांनी या ओबीसी आरक्षण बचाव यात्रा काढली आणि ती काढल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जी काही मोठमोठी शहर आहेत याच्यामधून ती यात्रा जाते. त्यावेळेस पत्रकार बाळासाहेब आंबेडकरांना प्रश्न विचारतात. काय विचारतात ऐका.
तर शरद पवारांचं स्टेटमेंट मी म्हणेन असं दुर्दैवी स्टेटमेंट आहे. कुठेतरी माजोरी जी आहे ती दिसायला लागलेली आहे की आम्ही जे नामांतर केलं हे चुकीचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मी एवढंच त्या ठिकाणी असं म्हणणार आहे, वय जसं होतं तसं बुद्धिभ्रष्टही होते अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा आज असणारा शरद पवारांची बुद्धी भ्रष्ट झाली असंच मी त्या ठिकाणी म्हणणार आहे. तेल घालण्याच्या ऐवजी, आगीमध्ये तेल घालण्याच्या ऐवजी त्याला फुंकर मारून ती आग कशी विझवता येईल ते केलं पाहिजे होतं. ते न करता ओबीसीच्या आणि मराठा समाजाच्या भांडणामध्ये नामांतराचा प्रश्न उखडून घेऊन पुन्हा आगीत तेल ओतण्याचा भाग जो केलेला आहे तो दुर्दैवी असं मी त्या ठिकाणी मानतोय.
ऐकलं? त्यामध्ये त्यांनी विचारले की या गोष्टीवर राजकीय पक्ष जे आहेत, एका पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्रजी पवार म्हणजे ज्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे त्याचे अध्यक्ष यांनी सुद्धा महाराष्ट्रामध्ये आता ज्या काही निवडणुका होत आहेत या पार्श्वभूमीवर आपल्या कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेणं किंवा मतदारसंघाची पाहणं पाहणी करणं यासाठी औरंगाबाद या ठिकाणी जात आहेत. आणि त्या ठिकाणी पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारलाय की महाराष्ट्रामध्ये असलेला मराठा समाज वर्सेस ओबीसी समाज हा आरक्षणाच्या मुद्द्यावर आमने सामने येतोय आणि त्यावर तुम्ही विरोधी पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, आपली भूमिकाच मांडत नाही आहात. तर असं बाळासाहेब आंबेडकरांचं म्हणणं आहे, त्यावर तुमचं काय मत आहे? त्यावेळेस शरद पवार जो काही पत्रकारांशी संवाद साधतायत मित्रांनो, तो तुम्ही ऐका.
त्यावेळेला हा निर्णय मी विधानसभेच्या सदस्यांना एकत्रित करून त्यांच्याशी बोलून तिथे घेतला आणि त्याची रिॲक्शन इथं झाली. ती रिॲक्शन झाल्याच्या नंतर त्याची किंमत काही गरीब लोकांना ही द्यावी लागली. त्या माझ्या लक्षात माझी चूक आली की माझी चूक अशी होती की निर्णय मी मुंबईत बसून घेतला, पण या निर्णयामध्ये ज्यांची नाराजी होती त्यांच्याशी डायलॉग मी अजिबात केला.
ऐकलात? पवारसाहेब या ठिकाणी या संदर्भ देत आहेत की महाराष्ट्रामध्ये नामांतराचा जो लढा झाला तो निर्णय घेतलेला मी चुकला आणि त्यामुळं सर्वसामान्य गोरगरीब जनतेला अन्याय अत्याचाराला सामोरं जावं लागलं. मित्रांनो, हा प्रश्न बाळासाहेब आंबेडकरांसमोर ज्यावेळेस पत्रकार मांडतो त्यावेळेस बाळासाहेब आंबेडकर असं म्हणतायत की बुद्धी भ्रष्ट झाली आहे. माणसाचं वय वाढत जातं तशी बुद्धी सुद्धा भ्रष्ट होते. म्हणजे काय, तर माणसाला कोणत्या वेळेला कोणता प्रश्न किंवा कोणता सपोर्टिव्ह गोष्ट त्या ठिकाणी सांगावी, त्याला जोडावी याचं भान राहत नाही. आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलंय की बुद्धी भ्रष्ट झाली. म्हणजे महाराष्ट्रामध्ये ओबीसी वर्सेस मराठा हा संघर्ष उभा राहिला असताना ती गोष्ट शांत करण्याऐवजी ती गोष्ट शांत करण्याऐवजी महाराष्ट्रातील एक बडा नेता जर असं आगीमध्ये तेल ओतत असेल म्हणजे काय, तर ज्या गोष्टीची गरज नाहीये, म्हणजे नामांतराच्या प्रश्नाची आणि मरा महाराष्ट्रातील मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण याचा काही सुतमात संबंध नसताना तो संबंध या ठिकाणी जोडला जातोय आणि तो का जोडला जातोय त्यावर प्रतिक्रिया देताना बाळासाहेब आंबेडकर असं म्हणतायत मित्रांनो. आणि ते असं का म्हणत असतील, तर बाळासाहेब आंबेडकरांनी इथं ओबीसी आरक्षण बचाव यात्रा काढली, इकडे राजकीय पक्ष म्हणून आपण ज्या पक्ष लोकांची मतं घेतोय हे मात्र गपचीप आहेत, आपली भूमिका मांडत नाहीयेत. आणि बाळासाहेब आंबेडकर तर आपल्या पक्षाच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये आरक्षण बचाव यात्रा काढतायत ओबीसींचं. हे जर बघितलं तर सर्व क्रेडिट त्यांना जाईल.
आणि एक वे विषय जर बघितला तर बाळासाहेब आंबेडकर म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला द्यावं या गोष्टीचा लढा सत्याहत्तर पासून चौऱ्याण्णव पर्यंत चालू होता आणि तो कशासाठी, तर बाबासाहेबांचं नाव देण्यासाठी, आणि काही लोकांचा त्याला विरोध होता. आणि ती गोष्ट या ठिकाणी शरद पवार बरोबर जुळवून आणण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजेच इकडं बाळासाहेब आंबेडकर शांतता प्रस्थापित करण्याचं काम करत असताना महाराष्ट्रातील तमाम ओबीसी संघटना असतील, मराठा संघटना असतील, यांच्याशी हितगुज करून त्यांना समोर घेऊन त्यांना आरक्षणाचा मुद्दा म्हणजे मराठा आरक्षणाचं ताट सेपरेट असलं पाहिजे, ओबीसीचं सेपरेट असलं पाहिजे, आणि त्यावर समझोता करत असताना महाराष्ट्राचं वातावरण शांत करत असताना पुन्हा एकदा आंबेडकर या नावाविरुद्ध सर्व महाराष्ट्रामधील त्यावेळेस जी काही विरोधी मतं होती किंवा जी काही मंडळी नामांतराचा प्रश्न म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देऊ नये यासाठी ज्या संघटना असतील, पक्ष असतील विरोध करीत होते, तीच लोक आजही आहेत ना. आणि मग पुन्हा एकदा आंबेडकर इकडे नाव येते बाळासाहेब आंबेडकर, आणि पुन्हा एकदा याच लोकांसमोर ते जर जात असतील तर यामध्ये कशा पद्धतीनं संघर्ष तयार होईल किंवा कशा पद्धतीनं यामध्ये तंटा निर्माण होईल असा तर प्रश्न इकडे शरद पवार करत नाहीत ना, ही शंका येते मित्रांनो. आणि कारण काय, तर ओबीसी वर्सेस मराठा हा वाद निर्माण होतोय आरक्षणासाठी, आणि चौतीस वर्षापूर्वी घडलेली घटना, नामांतराचा प्रश्न या ठिकाणी शरद पवार त्याला जोडण्याचा प्रयत्न करतायत आणि माझी चूक झाली असं म्हणतायत, आणि ती जोडून ते जोडताना असं सांगतायत की मी निर्णय घेतला की विरोधकांना विचारलं नाही आणि आत्ताचा जो निर्णय आहे तो विरोधकांना विचारून घेतला पाहिजे. म्हणजे ओबीसी वर्सेस मराठा, जर ओबीसींच्या याच्यामध्ये आरक्षण नाही देता येत असं म्हटलं तर मराठा नाराज होईल आणि मराठ्यांना द्या म्हटलं तर ओबीसी नाराज होईल. अशा परिस्थितीमध्ये शरद पवार अशी भूमिका घेत आहेत आणि ज्या गोष्टीची गरज नाही ती भूमिका मांडण्याचा प्रयत्न करतायत मित्रांनो. म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलंय की जसं वय वाढत जाते तसं बुद्धी सुद्धा भ्रष्ट होते. त्यांच्या तोंडून हे वाक्य आलंय मित्रांनो. आणि हे जर बघितलं तर मग असं वाटतंय बाळासाहेब आंबेडकरांनी हे राजकीय स्टेटमेंट केलंय का? आणि खरंच पवारांनी जे काही स्टेटमेंट केलंय त्याची आत्ताच्या मराठा आरक्षणामध्ये गरज होती का? आणि यांची भूमिका नेमकी कशी असते? आणि मराठा आरक्षणाला जर सर्वच राजकीय पक्षांचा पाठिंबा असेल तर मग आतापर्यंत का रखडते?
यावर मित्रांनो, खरंच मराठा समाजाला आरक्षण द्यायचंय का? मग तो सत्ताधारी उद्धव ठाकरेंचा शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल शरद पवारांची, यांना खरंच असं वाटतंय आणि ते खरंच देऊ इच्छितात का? यावर फक्त बाळासाहेब आंबेडकरच नाही तर राज ठाकरे म्हणजे मनसेचे अध्यक्ष काय म्हणतायत ते तुम्ही ऐका.
तुम्ही पहिल्यापासून जर बघितलं ते फक्त जातीमध्ये विद्वेष पसरून या सगळ्या गोष्टी करायच्या, याच्या पलीकडे यांचं दुसरं राजकारण नाहीये. माझी फक्त मराठा समाजातल्या बांधवांना भगिनींना माझी विनंती आहे, ओबीसी समाजातले आहे, इतर समाजातले आहे, दलित बांधवांमधल्या तिथे पण आहे, यांच्या नादी लागू नका. निवडणुका येतील, निवडणुका जातील, परंतु ही जखम बरी होणार नाही. हे सतत त्याच्यावरती मीठ टाकत राहतील. भाजपचे लोक होते, राष्ट्रवादीचे लोक होते, काँग्रेसचे लोक होते, शिवसेनेचे लोक होते आणि बाकी इतर काही लोक होते. सगळ्यांनी एकमुखांनी तिथे सगळ्यांनी सांगितलं की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, बरोबर? कोणी अडवलं मग पुढे? अडवलं कोणी पुढे? जर तुमचं सगळ्यांचं एकमत आहे तर तुम्हाला थांबवलंय कोणी? मग अजूनपर्यंत गेली अनेक पंधरा वीस वर्ष होत का नाहीये हे? म्हणजे गेली दहा वर्ष केंद्रामध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत किंवा होते, आता तिसरी टर्म सुरू झाली, पण दहा वर्ष तर होते ना, बहुमतात होते. ज्या नरेंद्र मोदींनी बारामतीमध्ये येऊन सांगितलं होतं की मैं शरद पवार जी का शरद पवार जी की उंगली पकड़ के मैं राजनीति में आया, आठवतं स्टेटमेंट तुम्हाला? आठवतं तुम्हाला? मग त्या शरद पवारांनी मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल शब्द का नाही टाकला? हेच उद्धव ठाकरे पहिली पाच वर्ष भाजप बरोबर तिकडे केंद्रामध्ये नांदत होते, राज्यामध्ये नांदत होते ना, मराठा समाजाच्या आरक्षणासाठी या लोकांनी शब्द का नाही टाकला? आत्ता जरांगे पाटलांच्या पाठीमागून ह्यांचं हे जे राजकारण सुरू आहे हे फक्त मतं मिळवण्यासाठीच आहे, याच्या पलीकडे काही नाहीये.
ऐकलं की त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे, जर मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर पवार किंवा उद्धव ठाकरे यांनी तर जे काही सरकार दहा वर्ष आहे आता देशामध्ये मोदींचं, यांच्याकडे रिकमेंड का केलं नाही किंवा त्यांना का मागणी सांगितली नाही की मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे म्हणून, त्यावर ते काहीच बोलत नाहीयेत. याचा अर्थ यांना इथे फक्त राजकीय पोळीच भाजायची याच्यातून असं स्पष्ट दिसतंय. आणि मित्रांनो, हे जर बघितलं तर मग असं वाटतं की खरंच की काय की यांना कोणताच प्रश्न, हा जो मराठा आरक्षणाचा, मराठा विरुद्ध ओबीसी हा प्रश्न सोडवायचाच नाही, परंतु तो प्रश्न चिघळत ठेवायचा आहे असंच दिसतंय.
आणि जर मग असं असेल तर एवढा वर्षाचा अनुभव ज्या माणसाच्या मागे आहे त्या माणसाने महाराष्ट्रामध्ये शांतता प्रस्थापित करण्यापेक्षा जर ही माणसं चिघळवण्याची भूमिका घेत असतील, मी म्हणत नाहीये. दुसराच मुद्दा तुम्हाला तेच सांगतोय की राज ठाकरेंचं सुद्धा हेच मत आहे की या मंडळींनी यांच्या वयामानानुसार जर बघितलं तर महाराष्ट्र शांत ठेवायचं काम केलं पाहिजे, परंतु ते चिघळवण्याचं काम करतायत आणि महाराष्ट्रात मणिपूर होईल अशी सुद्धा शंका व्यक्त करतायत. राज ठाकरे काय म्हणतायत ऐका.
पाहिजे. शरद पवारांसारखा आज ब्याऐंशी त्र्याऐंशी वर्षाचा माणूस आज महाराष्ट्रामध्ये स्टेटमेंट करतो की महाराष्ट्रामध्ये मणिपूर होईल. म्हणजे या लोकांनी मणिपूर होऊ नये याच्यासाठी चिंता व्हायली पाहिजे. ते म्हणतात की मणिपूर होईल, म्हणजे यांच्या डोक्यात काय चालू आहे हे तुमच्या लक्षात येईल. पुढच्या तीन साडेतीन महिन्यामध्ये ह्यांना जेवढे काही दंगली घडवता येतील आणि जेवढ्या काही मराठवाडा, खास करून मराठवाड्यामध्ये जेवढ्या काही गोष्टी यांना घडवायच्या तेवढ्या घडवण्यासाठी म्हणून यांचे सगळे प्रयत्न सुरू आहेत. तुम्ही जर समजा शरद पवारांचं, मी माझ्या जाहीर सभेमध्ये पण सांगितलं होतं, शरद पवारांचं जर राजकारण तुम्ही बघितलं तर हे गेलं ते सगळं जेम्स लेन प्रकरणापासून यांनी सगळे सुरुवात केली आणि ते step by step step by step step by step एक
ऐकलं? मग मित्रांनो हे जर बघितलं तर असं वाटतं बाळासाहेब आंबेडकर जे म्हणतायत ते अगदी बरोबर आहे, कारण मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणाचा प्रश्न चौतीस वर्षापूर्वी झालेला नामांतराचा लढा याचा सुत मात्र संबंध नसताना शरद पवारांनी तो संबंध जोडण्याचा प्रयत्न केलाय आणि बाळासाहेब आंबेडकरांनी जी शांतता यात्रा किंवा ओबीसी आरक्षण बचाव यात्रा काढली त्याला खोडा करण्याचा किंवा ती शांतता यात्रा किंवा ओबीसी आरक्षण बचाव यात्रा याला खोडा करून किंवा त्याला ते मोडीत काढण्याचा प्रयत्न तर करत नाहीत ना. आणि मित्रांनो त्यातून तसंच दिसतंय, कारण सध्या जर बघितलं तर विधानसभेचे इलेक्शन जवळ आलेले आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर काही झालं तर यांची ओबीसी आरक्षण बचाव यात्रा यशस्वी होऊ नये आणि इकडं मराठा समाजामध्ये असंतोष निर्माण व्हावा हे तर शरद पवारांना अपेक्षित नाही ना. आणि त्यांची जर प्रक्रिया आजपर्यंतची बघितली तर एका जातीविरुद्ध दुसरी जात उभी करणं आणि त्या संघर्षामध्ये आपली राजकीय पोळी भाजून घेणं. आणि बाळासाहेब आंबेडकर जसं म्हणतायत की मराठवाडा पीठाला नामांतराचा जो लढा प्रश्न होता तो जर पवार म्हणत असतील की माझा निर्णय चुकला तर त्यांना आत्ता चौतीस वर्षानंतर वाटतंय तो निर्णय चुकला, मग त्यावेळेस त्यांना तो बरोबर वाटत होता.
मग नेमकं त्यांना म्हणायचंय काय? किंवा त्यावेळेस जर त्यांनी तो निर्णय घेतला नसता तर पवार साहेब चार वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेच नसते. म्हणजे राजकीय फायद्यासाठी ही मंडळी आपलं स्टेटमेंट किंवा कोणतीही गोष्ट ओढून तोडून आणण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना जोडण्याचा प्रयत्न करतायत. आणि म्हणून मित्रांनो, बाळासाहेब आंबेडकरांनी उद्विग्नपणे ती प्रतिक्रिया दिली की जसं माणसाचं वय वाढतं तसं बुद्धीसुद्धा भ्रष्ट होते, मग ती कोणती गोष्ट कोणत्या वेळेला किंवा योग्य का अयोग्य हे न करता त्याला विध्वंसकपणे त्याला जोडण्याचा प्रयत्न करतायत आणि वातावरण चिघळवण्याचा प्रयत्न करतायत. म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलंय की बुद्धी भ्रष्ट झाली. आणि हो मित्रांनो, ही सर्व पार्श्वभूमी जर बघितली तर मला सुद्धा आता असंच वाटतंय की बाळासाहेब आंबेडकर जे म्हटले ते अगदी बरोबर आहे. शं नव्याण्णव टक्के नाही पण शंभर टक्के बरोबर आहे. आणि मग मित्रांनो, आता तुमचं मत काय, तुम्हाला काय वाटतंय? जर तुम्ही माझ्या मताशी सहमत असाल तर हा व्हिडिओ नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद.